सक्षम विचार समाजासाठी, सक्षम कार्य राष्ट्रासाठी हे ब्रीदवाक्य जोपासणाऱ्या सक्षम सामाजिक संस्थेतर्फे छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शनिवारी दुपारच्या शुभमुहूर्तावर शेळगी येथील मातोश्री हॉलमध्ये दिव्यांग बांधवांचा सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा थाटात व मंगलमय वातावरणात संपन्न झाला. सदर सोहळ्याचे यंदा आठवे वर्ष होते. या सोहळ्याचे वैशिष्ट्य म्हणजे समाजातील दानशूर व्यक्तींचे सहकार्य लाभले होते. प्रारंभी धार्मिक रीतिरिवाजाप्रमाणे पूजा अर्चा होऊन अक्षता सोहळा मोठ्या दिमाखदारपणे पार पडला.
वेदिका सेकावे रती महासुर नदी ख्याता गया गंडकी पूर्ण पूर्ण जले समुद्र सहिता कुर्या सदा मंगल शुभमंगल सावधान.
गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओदरे ग्रामे लाञ्छन संस्थितो गणपती कुर्यात् सदा मंगलो शुभमंगल सावधान. मंगलो शुभमंगल सावधान.
कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान.
मंगलो शुभमंगल सावधान. तदैव लग्नं सुदिनं तदैव ताराबलं चंद्रबलं तदैव विद्याबलं दैवबलं तदैव लक्ष्मीपतेन्द्रं.
स्वयंरोजगारातून आर्थिक सक्षमपणा आणण्यासाठी वधूवरांना फिरते स्टॉल व झेरॉक्स मशीन भेट देण्यात आली. तसेच मनी मंगळसूत्र, जोडवे, सफारी सूट, शालू आदींसह संसारोपयोगी साहित्यही देण्यात आले. आम्ही दिव्यांगांचा विवाह सोहळा लावून सक्षम सामाजिक संस्थेने आमच्या जीवनात आशेचा किरण निर्माण केल्याची कृतज्ञतेची भावना नववधूवरांनी बोलून दाखविली.
नमस्कार, माझं नाव सायली बागडे. मी कोल्हापूरवरून आलेली आहे. सक्षम संस्था यांनी आमचं विवाह लावून दिलं, तर त्यांनी आम्हाला संसार उपयोगी वस्तू, स्वयंरोजगारसाठी स्टॉल वगैरे दिलेलं आहे, तर त्यांचं खूप धन्यवाद.
माझं नाव अनिकेत काची. मी पुण्यातून आलो आहे विवाहासाठी.
आता सक्षम सामाजिक संस्था विवाह करून देत आहे. वर संसार उपयोगी भांडे, वस्तू देत आहे. स्वयंरोजगारासाठी स्टॉल देत आहे. सक्षम सामाजिक संस्थेचे खूप खूप धन्यवाद.
मी शुभांगी पोपट साठे, सांगली विटाहून आल्या. सक्षम सामाजिक संस्था यांच्याकडून विवाह सोहळा मेळावा संपन्न होत आहे.
मी वैभव शिवाजी वाघमारे, मी पुण्याहून आलो. सक्षम याची माहिती मला आमच्या ग्रुपवर भेटली आणि त्यांचा उपक्रम खूप छान छान आहे.
एका दिव्यांग वराने आपल्या वधूस स्वतःच्या खांद्यावर उचलून घेऊन आपण भावी जीवनात सक्षमपणे वाटचाल करणार असल्याचे सिद्ध केले. विवाह सोहळ्यात भोजनाची उत्तम व्यवस्था करण्यात आली होती. समाजाच्या सर्वांगीण प्रगतीसाठी दरवर्षी विविध सामाजिक व विधायक उपक्रम राबविण्यात येतात, अशी माहिती सक्षम सामाजिक संस्थेचे संस्थापक प्रशांत इभारे व कार्याध्यक्ष सचिन उंडेकर यांनी दिली.
सक्षम सामाजिक संस्थेचा संस्थापक. गेले <clears throat> 7 वर्षापासून आपण सर्वधर्मीय सामाजिक विवाह सोहळा आयोजित करतो. हे यंदाचं 8वं वर्ष आहे. दरवर्षी आपण रेग्युलर लोकांना स्वयंरोजगारासाठी महिलांना शिलाई मशीन देतो. त्यानंतर शिलाई मशीन चालवायला येत नसेल तर त्याची ट्रेनिंगसुद्धा आपण फ्रीमध्ये देत असतो. यंदाचे 8वं वर्ष आपण दिव्यांग बांधवांसाठी ठेवलेलं आहे. दिव्यांग बांधवांना आपण झेरॉक्स मशीन पुन्हा फिरतं स्टॉल असं रुपवतीमध्ये आपण त्यांना स्वयंरोजगारासाठी एक साहित्य दिलेलं आहे, जेणेकरून त्यांचं उदरनिर्वाहसुद्धा व्हायला पाहिजे.
ह्याच्या पाठीमागचा हेतू काय?
<clears throat> जेणेकरून महिला एक आर्थिक सक्षमीकरण व्हायला पाहिजे आणि एका कुटुंबाला आधार मिळाला पाहिजे, ह्या हेतूने आपण त्यांना दाम्पत्यांना दरवर्षी स्वयंरोजगारासाठी साहित्य देत असतो.
दिव्यांग बांधवांना रोजगारासाठी ते सक्षमीकरण होतील या उद्देशानं आपण त्यांना फिरते स्टॉल व झेरॉक्स मशीन आपण देत आहे त्यांना. कारण झेरॉक्स मशीन आणि फिरते स्टॉल देण्याचा याचा मागचा उद्देश असा की दिव्यांग बांधव असल्याकारणानं त्यांना दुसरे कुठले व्यवसाय करणं शक्य होत नसतात. त्यामुळे झेरॉक्स म्हणा किंवा फिरते स्टॉल हे त्यांना साजेल असे व्यवसाय आहेत. त्यामुळं आपण यावर्षी त्यांना झेरॉक्स मशीन किंवा फिरते स्टॉल हे देऊन आजचा हा विवाह सोहळा संपन्न करत आहे. या विवाह सोहळ्यासाठी समाजातील प्रतिष्ठित व्यापारी वर्ग असतील किंवा मित्रपरिवार, काही अधिकारी वर्ग यांच्या सगळ्याच्या मोठेपणाने ज्या हातभार आम्हाला लागतो त्या प्रयत्नातून आमचा सक्षम सामाजिक संस्थेचा विवाह सोहळा संपन्न होत आहे. तसेच या आजपर्यंत 8 वर्षापर्यंत जसं यांचा सहकार्य लाभत आलेला आहे त्याच पद्धतीने यापुढेही त्यांचं सहकार्य आम्हाला लाभेल अशी आशा व्यक्त करतो.
संस्थेने निमंत्रण पत्रिकेद्वारे बाललैंगिक अत्याचार विरोधी जनजागृतीपर अभियानाचा अभिनव उपक्रम राबविला. हा विवाह सोहळा यशस्वी करण्यासाठी मयूर गवते, ज्ञानेश्वर काटीकर, रावसाहेब सावंत, मनोहर पोद्दार, यशवंत गाडेकर, महादेव देशमुख, महेश मगरुमखाने, गजानन आवले, गोपाळ पवार, विठ्ठल शिंदे, अंबिका काटीकर, अर्चना कटके यांनी मोलाचे योगदान दिले.